DNA news Nashik, शोध सत्याचा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळा डोळ्यासमोर ठेवत महापालिका प्रशासनाकडून नाशिकच्या पर्यटनाला चालना मिळावी आणि गोदावरी नदीचा विकास व्हावा या उदात्त हेतूनं गोदावरी रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट डिझाईन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त नाशिककरांनी सहभागी व्हावं आणि स्पर्धेबाबत मार्गदर्शन करण्याबरोबरच शिक्षक, विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना याबाबत माहिती व्हावी म्हणून विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकच्या होरायझन हायस्कूल या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या परिसराचा सुंदर आणि शाश्वत विकास करून नाशिकच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला चालना देण्याबरोबरच पर्यावरणपूरक उपाययोजनांवर भर देऊन पर्यटन वृद्धिंगत करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. नाशिक शहरातील महापालिका आणि खाजगी शाळांमधील जवळपास 500हून अधिक मुख्याध्यापकांची या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. गोदावरी नदीच्या पुनर्निर्माणासाठी नाशिक शहरातील सर्व विद्यार्थी, पालक यांनी आपल्या संकल्पना नाशिक महापालिकेनं आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये सहभागी घेऊन महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय. महापालिकेच्या वतीनं या स्पर्धेसाठी 1 लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलं असून www.ourgodavari.com या संकेतस्थळावर अधिक माहितीसाठी भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.